आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman.
Fountain Chinese and Biryani House, Tasgaon road, कमानीच्या समोर. चवीचे खाऊ तर फाउंटेन चायनीज अँड बिर्याणी हाऊसला जाऊ. दम बिर्याणी स्पेशल मुरादाबादी बिर्याणी आणि चिकन सिक्स्टी फाय, स्वच्छ आणि ताज्या चिकन आणि मटणपासून केलेली चविष्ट बिर्याणीसाठी S B Fountain Chinese and Biryani House. विट्यात नव्याने सुरू झालेल्या चायनीज अँड बिर्याणी हाऊसला एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर बशीरभाई मुजावर, मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर वीस झिरो आठ ब्याण्णव तीस, सत्तर एकोणऐंशी सतरा एकाहत्तर सत्याहत्तर. तासगाव रोड, कोहिनूर चिकन सेंटरच्या समोर, विटा.
संत तुकाराम महाराजांच्या आषाढी वारीच्या पालखी सोहळ्याच्या पूर्वनियोजनाची बैठक आज तुकाराम महाराज संस्थानमध्ये आयोजित केली होती. यामध्ये संस्थांचे नवनियुक्त विश्वस्त अध्यक्ष, नगरपालिकेचे अध्यक्ष मॅडम, साहेब, पोलीस प्रशासन अधिकारी आम्ही सगळेच होतो. सगळ्या यंत्रणेचे अधिकारीही उपस्थित होते. प्राधान्यानं अखंडित वीज पुरवठा असावा, पाणी पुरवठ्याचे जे व्यवस्था असतात त्याचं योग्य प्रकारे व्यवस्थापन कसं होऊन जाईल आणि आरोग्याच्या दृष्टीनं आता नुकतंच आपण माध्यमाच्या माध्यमातून आपण ऐकतोय संसर्गजन्य आजार आहेत, त्याची काळजी घ्यावी आणि त्याच्या उपाययोजना कशा कराव्यात. त्याचबरोबर स्वच्छतेचं व्यवस्थापन, कचऱ्याचं व्यवस्थापन, त्याची काळजी आणि वारकरी जे सोहळ्यातनं चालत असतात त्यांचा प्रवास कसा सुखकर होईल त्या अनुषंगानं रस्त्याचे खड्डे बुजवणे, डागडुजी असेल, रथाचा मार्ग सुखकर होण्यासाठी जे काही हर्डल्स होते त्या त्या यंत्रणेला त्याच्याबद्दल सूचना करणे. इथं हद्द आहे ते नगरपंचायत आहे, कॅन्टॉन्मेंट बोर्ड आहे, काही ग्रामपंचायत म्हणजे जिल्हा परिषदेचा आहे, त्याचबरोबर लगतच आपला महानगरपालिकेची हद्द आहे. सगळ्यांचा समन्वय करून त्या त्या विभागामार्फत त्या त्या ह्याच्यातून आपल्याला हा सुखकर व्हावा या अनुषंगानं आज आपण केले. सर्वच यंत्रणांनी पूर्वतयारी यापूर्वी माननीय जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि मुख्यमंत्री साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे यापूर्वी जी पूर्वतयारी आहे तीच तयारी आपण गतिमान करणे, योग्य वेळेला योग्य त्या सुविधा तिथं जागेवरती उपलब्ध होतील याचं नियोजनाची आखणी करणे, अचानक येणाऱ्या परिस्थितीला तोंड देण्यासाठी आपली पूर्वतयारी करणे याचा सर्वंकष आढावा घेऊन आणि संस्थांचे अध्यक्ष असतील, विश्वस्त आहेत, पालखी सोहळा प्रमुख आहेत, त्यांना ज्या आवश्यक असणाऱ्या सुविधा देहूपासून पंढरपूरपर्यंत प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी असेल, विसावाच्या ठिकाणी असेल, त्यांच्या सूचना ऐकून घेऊन त्या त्या प्रशासनाला तिथं पुढं समन्वय साधण्याच्या दृष्टीनं कशी व्यवस्था करता येईल याचाही आम्ही आज नियोजन केलेलं आहे. सुरक्षेच्या अनुषंगानं ए सी पी साहेब बैठकीला होतेच, ट्रॅफिकच्या अनुषंगानं सूचना देण्यासाठी ट्रॅफिक व्यवस्थापनाचे अधिकारी होते. त्याचबरोबर मुख्यत्वे वारी चालणारा जो असतो त्याच्यासाठीच बाबा उजेड असावा, लाईट जाऊ नये, त्यांचा राहण्याच्या ठिकाणीचे उजेडाचे हायमास्टचे सांगितलेलं आहे. बंदोबस्ताच्या अनुषंगानं पोलीस अधिकाऱ्यांनी ऑलरेडी तिथं त्यांची व्यवस्थापन आणि त्यांचा बंदोबस्ताचा प्लॅन आहे. त्याचबरोबर त्यांनी नगरपालिका क्षेत्रामध्ये सी ओ साहेब सांगतात त्याचं सी सी टी व्हीचं ऑलरेडी नियोजन आहे, कार्यान्वित राहतील आणि त्या दिवशीचे एक ऑपरेटिंग ऑब्झर्विंग पोलीसचा एक माणूस आपण नगरपालिकेचा जो C C T V room आहे तिथं कंट्रोल रूममध्ये बसून करला जाईल. जे आपली कंट्रोल रूम आपण नगरपालिकामध्ये ठेवणार आहोत तिथं प्रत्येक यंत्रणेचा एक अधिकारी त्या दिवशी नेमलेला, त्या चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन च्या शेड्यूलमध्ये असणारे कर्मचारी, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आणि एकूणच आपले आराखडे असतील ते अद्ययावत करून सज्ज राहण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.